हॉके आणि वाघमारे यांची भाषा व्यवस्थित आहे त्यांच्या वाघण्या बोलण्यातून आदर जाणवतो पंकजा मुंडे लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांना मी भेटले होते त्यांच्या तब्येतीची चौकशी मी वेळोवेळी करत होते काल आमची बैठक झाली बैठकीत बैटक आम्ही विचार मांडले शिष्टमंडळाला आज पाठवण्यात आलं चांगली गोष्ट आहे की सरकारने दखल घेतली सरकारकडून सकारात्मक निर्णय येईल या विषयाने आंदोलन स्थगित केलं असेल त्यांच्या मागण्या न्याय आहेत लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्या उपोषणात मला आदर वाटला त्यांची भाषा विचार यात त्यांनी कोणाला ललकारलं नाही त्यांच्या वागण्या बोलण्यातून एक रिस्पेक्ट वाटतो बाकी कोण काय बोलतो यावर बोलायची गरज नाही सध्याचं चित्र दुर्दैवी आहे ओबीसी आणि मराठा हे बहुजन होते त्यांची भांडणं नकोत ही माझी कायम भूमिका राहिली आहे आपली पुरोगामी परंपरा कायम राहिलेली आहे केवळ राज्यकर्ते प्रश्न सोडवू शकतात दोन्ही समाजाच्या लोकांनी आपले संविधानिक मुद्दे एकत्र मुख्यमंत्र्यांसमोर बसून मांडावीत घटना आणि कायद्यावर कोणी नाही कोणी एकाने माघार घेऊन काही उपयोग होणार नाही संविधानाच्या चौकटीतील गोष्टी होतात एका वर्गाला न्यूनगंड वाटत असेल तर सरकारने मायबापाची भूमिका घ्यावी एकट्या भाजपला फटका नसल्याचं भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे लक्ष्मण हाकेंच्या आणि वाघमारेंच्या उपोषणाविषयी माझ्या मनामध्ये आदर असा आहे की त्यांची भाषा त्यांची बोलणं त्यांचं विचार मांडणं ह्या सगळ्या गोष्टी मुद्द्याला धरून आहेत कोणाला ललकारणं कोणाची बघू म्हणणं भाया सारणं ही त्यांची भूमिकाच नाही त्यामुळं माझा फोकस आत्ता त्यांच्या सालच उपोषणाकडे आहे आणि मी त्यांच्या बाजूनी ह्याच्यामुळे विचार करते की त्यांचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे जर खरे असतील तरच त्यांच्या बाजूनी राहील ना हा विषय क्लिअरच होईल ना त्यामुळं मला एक त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून त्यांच्या आविर्भावादनं एक रिस्पेक्ट वाटतो की त्यांच्या म्हणण्याला आपण लक्ष दिलं पाहिजे बाकी कोण काय म्हणतं ह्याच्यावर उत्तर द्यायचं काय कारण नाही हे खूप खरं जे चित्र आहे आता ते प्रचंड दुर्दैवी आहे गेले अनेक महिने वर्ष तुम्ही सगळे माझे स्टेटमेंट सुद्धा काढून बघा मी तेव्हा वेळोवेळी म्हणले माझी शिवशक्ती परिक्रमाही चालू होती तेव्हाही मी म्हणले की हे ओबीसी आणि मराठा पहिले हे बहुजन होते दोघं मिळून आता ओबीसी आणि मराठा भांडणं लावण्याचं कारस्थान हे म्हणजे होऊ नाही दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मांडणाऱ्या नेत्यांपैकी मी एक होते आणि म्हणून कुठल्याही मंचावर कधीही जाऊन दुसऱ्यांना आपण काहीतरी बोलावं असा प्रकारचं पाऊल मी कधी उचललेलं नाही कारण मला असं वाटतं की या महाराष्ट्रात पुरोगामी विचारांच्या लोकांनी सर्व समाजांनी एकत्र वावरण्याची जी आपली परंपरा आहे ती कायम राहिली पाहिजे पण आता एक परिस्थिती अशी झाली आहे नक्कीच ही परिस्थिती गंभीर आहे या परिस्थितीला फक्त राज्यकर्ते सोडवू शकतात त्यांची स्पष्टता आणि त्यांनी घेतलेली भूमिका हीच मला वाटतं या दोघांच्याही विषयांना मार्ग क मार्गी लावू शकते मला असं वाटतं की दोनही समाजाच्या प्रमुख लोकांनी आपले मुद्दे संविधानिक पद्धतीने घेऊन एकत्र बैठक ही मुख्यमंत्र्यांनी उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मिळून घेतली आणि समोरासमोर त्यांचीसुद्धा चर्चा झाली तर त्या चर्चेचा सार घेऊन याच्यात निर्णय घेता येतो शेवटी या देशाच्या घटनेपेक्षा कोणीही मोठं नाही या देशामधले कोणते म्हणजे स्वत आमचे प्रधानमंत्री सांगतात की ते प्रधान सेवक आहेत तर आपण या घटनेच्या सरेंडर्ड आहोत घटनेच्या आणि कायद्याच्यावर कोणीही नाही ना हे ना समाज आहे ना हा समाज आहे त्यामुळे कोणी असा आविर्भाव नाही ठेवला तर त्याच्याविषयी आदर नक्कीच समाजाला वाटेल दोघेही जण दोघेही म्हणजे मी दोन व्यक्ती म्हणत नाही दोन बाजूचे विचारवंत लोक एकत्र बसून ह्या विषयातून मार्ग काढून तो कायद्याने टिकवून धरणं हे आवश्यक आहे कोण माघार घेऊन उपयोग नसतो संविधानात जे बसेल तेच होत असतं इथे माघार घेण्याचा काय उपयोग आहे संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे हो त्या चौकटीतच या गोष्टी होत असतात आम्ही कितीही लेखी शब्द देऊन उपयोग नसतो त्यामुळे माघार कोणी घेतली नाही घेतलीचा मुद्दा नसून आता एका पर विशिष्ट वर्गाला जर न्यूनबंड वाटत असेल तर ते नक्कीच त्याच्यावर रिॲक्ट करतील त्याच्यावर सरकारनी मायबापाची भूमिका घेणं आवश्यक आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मुंबई